नागपूरमधील प्रसिद्ध कोराडी महालक्ष्मी जगदंबा देवस्थानात एक मोठी दुर्घटना घडली आहे. मंदिराच्या बांधकाम सुरू असलेल्या प्रवेशद्वाराची स्लॅब अचानक कोसळल्याने 17 मजूर जखमी झाले आहेत. त्यापैकी काही जणांची प्रकृती गंभीर आहे. शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. जखमींना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस, अग्निशमन दल आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद पथक NDRF घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी तातडीने मदत व बचाव कार्य सुरू केले. मुसळधार पावसामुळे ही स्लॅब कोसळल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे, मात्र नेमके कारण अजून स्पष्ट झालेले नाही. प्रशासनाने नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलं आहे. जिल्हाधिकारी आणि पोलीस उपायुक्त स्वतः बचाव कार्याचं निरीक्षण करत आहेत. जेसीबीच्या मदतीने मलबा हटवण्याचं काम वेगात सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण असून जखमींच्या लवकरात लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना केली जात आहे. पोलीस या घटनेची सखोल चौकशी करत आहेत.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.